पुणे विद्येचं माहेरघर, संस्कृतीची राजधानी आणि आता I T hub. पुण्याच्या राजकारणात नेहमीच काहीतरी वेगळं घडत असतं आणि जेव्हा विषय पुण्याच्या महापौर पदाचा असतो तेव्हा चर्चा गल्लीपासून ते मेट्रोपर्यंत असते. गेल्या काही दिवसांपासून पुणेकर एकाच प्रश्नाचं उत्तर शोधत होते, पुण्याचा पुढचा महापौर कोण? भाजपच्या गोटात हालचाली वाढल्या होत्या. इच्छुक उमेदवारांची यादी लांब होती. वर्षा तापकीर, मानसी देशपांडे अशी तगडी नावं चर्चेत होती. पण भाजपने पुन्हा एकदा सर्वांना धक्का दिला आणि एका अशा नावावर शिक्कामोर्तब केलं ज्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. ते नाव आहे मंजुषा नागपुरे. सलग तीनदा नगरसेवक म्हणून निवडून आलेल्या पण प्रसिद्धीच्या झोतापासून काहीशा लांब असलेल्या मंजुषा नागपुरे यांच्या गळ्यात महापौर पदाची माळ का पडली? एका उच्च शिक्षित I T professional ज्यांचा आर एस एसशी जवळचा संबंध आहे त्यांनाच भाजपने संधी का दिली? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या निवडीमागे बारामती लोकसभा मतदारसंघाचं काही कनेक्शन आहे का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. भाजपची ही चाल पुण्याच्या विकासासाठी मास्टर स्ट्रोक ठरेल की हे फक्त एक राजकीय गणित आहे? सर्वात आधी समजून घेऊया की मंजुषा नागपुरे नक्की कोण आहेत, कारण पुण्यासारख्या शहराचा प्रथम नागरिक होणं ही काही साधी गोष्ट नाही. मंजुषा नागपुरे या काही सामान्य राजकारणी नाहीत. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये जन्मलेल्या नागपुरे या पुणे महानगरपालिकेतील सर्वात उच्च शिक्षित नगरसेविकांपैकी एक मानल्या जातात. त्यांनी नव्याण्णव मध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून पदवी घेतली, पण त्या इथेच थांबल्या नाहीत. दोन हजार एकवीस मध्ये I C F A I विद्यापीठातून एम बी ए पूर्ण केलं. बिझनेस मॅनेजमेंटमध्ये मास्टर्स असलेल्या त्या एक I T professional होत्या. एका नामांकित I T कंपनीत त्या नोकरी करत होत्या. मंजुषा यांचा प्रवास कॉर्पोरेट ते राजकारण असा झालाय. त्यांच्या कुटुंबाला भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मोठी पार्श्वभूमी आहे. त्यांचे पती दीपक नागपुरे हे भाजपचे कट्टर कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. उजव्या विचारसरणीच्या या कुटुंबाचा स्वतःचा व्यवसाय आहे. कमर्शियल प्रॉपर्टी भाड्याने देण्याचं काम त्या करतात आणि त्यांनी स्वतःची संपत्ती तीन पॉईंट बावीस कोटी रुपये इतकी जाहीर केली. एकीकडे उच्च शिक्षण, दुसरीकडे आर्थिक स्थैर्य आणि तिसरीकडे संघाचे संस्कार, हे त्रिकूट त्यांच्या प्रोफाईलमध्ये दिसून येतं. कुटुंबाच्या आग्रहाखातर त्यांनी आय टीची नोकरी सोडली आणि राजकारणात एंट्री घेतली. दोन हजार बारामध्ये त्या पहिल्यांदा सिंहगड रोडवरील आनंदनगर भागातून निवडून आला. त्यानंतर दोन हजार सतरा आणि दोन हजार सव्वीसमध्ये अशा सलग तीन वेळा त्या नगरसेविका म्हणून निवडून आल्या आहेत. विशेष म्हणजे नुकताच झालेल्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक तीन सन सिटी माणिकबागमधून त्यांची निवड बिनविरोध झाली आहे. राजकारणात जिथे एकेका मतासाठी हाणामारी होते तिथे बिनविरोध निवडून आल्या. भाजपने वर्षा तापकीर ज्या चार वेळा नगरसेविका राहिल्या आहेत आणि मानसी देशपांडे त्या तीन वेळा नगरसेविका होत्या, यांच्यासारख्या सिनियर नेत्यांना डावलून मंजुषा नागपुरे यांनाच का निवडलं? याचं उत्तर पुण्याच्या नकाशात आणि राजकीय गणितात दडलंय. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ. तुम्हाला प्रश्न पडला असेल की पुण्याच्या महापौर पदाचा आणि बारामतीशी काय संबंध आहे? संबंध आहे.
मंजुषा नागपुरे ज्या प्रभागाचं प्रतिनिधित्व करतात, सिंहगड रोड, खडकवासला विधानसभा, तो भाग भौगोलिकदृष्ट्या पुण्यात असला तरी तो बारामती लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. सध्या बारामती लोकसभेचे प्रतिनिधित्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या कार्याध्यक्षा सुप्रिया सुळे करत आहेत. भाजपचं मिशन बारामती कोणापासून लपलेलं नाही. सुप्रिया सुळे यांचा गड जिंकण्यासाठी भाजप गेली अनेक वर्ष फिल्डिंग लावत आहे. खडकवासला विधानसभा मतदारसंघ हा बारामती लोकसभेचा असा भाग आहे जिथे शहरी मतदारांची संख्या मोठी आहे आणि इथे भाजपला लीड मिळण्याची शक्यता जास्त असते. अशावेळी याच भागातल्या एका उच्चशिक्षित महिलेला पुण्याच्या महापौर पदावर बसवून भाजपने थेट सुप्रिया सुळेंच्या बालेकिल्ल्यात सुरुंग लावण्याचा प्रयत्न केलाय. एका I T professional महिलेला, जी गृहिणी पण आहे आणि बिझनेस वुमन पण आहे, तिला मोठं पद देऊन भाजपने महिला मतदारांना आणि सुशिक्षित मध्यम वर्गांना एक स्ट्रॉंग मेसेज दिला आहे. पुणे हे आता फक्त पेठांचं शहर राहिलेलं नाही, तर एक कॉस्मोपॉलिटन मेट्रो सिटी झालंय. इथे I T parks आहेत, एम I D C आहे, शिक्षण संस्था आहेत. अशा शहराचे प्रश्न हे आता गल्लीतल्या भांडणाचे राहिलेले नाहीयेत, तर ते अर्बन प्लॅनिंगचे झाले आहेत. वाहतूक कोंडी, कचरा व्यवस्थापन, पाणी पुरवठा आणि डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर हे पुण्याचे कळीचे मुद्दे आहेत. अशा वेळी एक एम बी ए झालेली आणि कॉर्पोरेट अनुभव असलेली व्यक्ती महापौरपदी बसवणं हे पुणेकरांसाठी आशादायक चित्र आहे. मंजुषा नागपुरे यांनी आपल्या प्रचारात आणि निवडीनंतर काही महत्त्वाच्या गोष्टींवर काम करण्याचं आश्वासन दिले. सिंहगड रोडवरची वाहतूक कोंडी हा पुणेकरांच्या त्रासाचा विषय आहे. सिग्नल यंत्रणेत सुधारणा करणे आणि रस्ते रुंदीकरण करणे यावर त्यांचा भर असेल. फ्लड अलर्ट सिस्टम, त्या ज्या भागातून येतात तिथे मुठा नदीला पूर आल्यावर पाणी शिरण्याचा धोका असतो, त्यामुळे रहिवाशांना पुनर्सूचना देण्यासाठी फ्लड अलर्ट सिस्टम बसवण्याची त्यांची योजना आहे. हे एक टेक्नॉलॉजिकल सोल्युशन आहे. मंजुषा नागपुरे या उच्च शिक्षित असल्या तरी निर्णय प्रक्रियेत त्या किती स्वतंत्र असतील का, त्या फक्त सहीपुरत्या महापौर राहतील, हे प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे पुणे महानगरपालिकेत याआधी अनेक महिला महापौर झाल्या आहेत, पण त्यांची कारकीर्द ही त्यांच्या पक्षाच्या हायकमांडच्या किंवा स्थानिक नेत्यांच्या तालावरच चालली आहे. भाजपकडे महानगरपालिकेत एकशे एकोणीस नगरसेवक आहेत, म्हणजे स्पष्ट बहुमत आहे. नऊ फेब्रुवारीला होणारी निवडणूक ही केवळ औपचारिकता आहे, त्यांचा विजय निश्चित आहे, पण खरी परीक्षा विजयानंतर सुरू होणार आहे. पुण्यात मेट्रोचं काम सुरू आहे, नदीकाठ सुधार योजना वादात सापडली आहे, टेकड्या वाचवण्याचं आंदोलन सुरू आहे. अशा परिस्थितीत एक I T professional म्हणून मंजुषा नागपुरे पर्यावरणाचे प्रश्न कसे हाताळतात, त्या तांत्रिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवतात की पक्षाचा राजकीय अजेंडा राबवतात, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. शिवाय वर्षा तापकीर आणि मानसी देशपांडे यासारख्या नगरसेविकांची नाराजी दूर करणं हे सुद्धा त्यांच्या समोरचं एक मोठं आव्हान असेल. पक्षातली अंतर्गत गटबाजी सांभाळून प्रशासनावर पकड मिळवावी लागेल. एक उच्च शिक्षित I T professional आणि संघाचे संस्कार असलेली महिला पुण्याच्या प्रथम नागरिकपदी विराजमान होत आहे, ही पुणेकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहेच, पण त्यासोबत जबाबदारीची जाणीव करून देणारी सुद्धा आहे. पुण्याच्या वाहतूक कोंडीतून आणि पुराच्या धोक्यातून त्या पुणेकरांना कशा वाचवतात यावर त्यांचं यश अवलंबून असेल. तुम्हाला काय वाटतं, एक उच्च शिक्षित I T professional पुण्याचा महापौर झाल्याने शहराच्या कारभारात फरक पडेल का? तुमचं स्पष्ट मत खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.